नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Tech Government Jobs या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात जास्त विचारली जाणारी आणि पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी कन्या भाग्यश्री योजना दोन हजार पंचवीस बद्दल. यंदा या योजनेत मोठा अपडेट आलेला आहे. मुलींसाठी मिळणारी आर्थिक मदत वाढवण्यात आली आहे. किती रक्कम, कोण पात्र, अर्ज कसा करायचा, सगळी माहिती आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात. माझी कन्या भाग्यश्री योजना दोन हजार पंचवीस मुलींच्या जन्मानंतर मिळणार आहे पन्नास हजार रुपये. आजच्या काळात मुलगी जन्माला आली की कुटुंबात काहींच्या मनात भीती निर्माण होते की तिच्या शिक्षणाचा खर्च, लग्नाचा खर्च आणि समाजाची नजर. पण सरकारने अशा सर्व अडचणींवर उपाय शोधत माझी कन्या भाग्यश्री योजना सुरू केली आहे. ही योजना केवळ एक आर्थिक मदत नसून समाजात मुलींच्या जन्माबाबत सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणारा एक पुढाकार आहे. मुलगी म्हणजे खर्च नव्हे, तर तीच तर आपल्या भविष्याची शिल्पकार आहे, हे समजून घेण्यासाठी अशा योजनांची गरज होती आणि महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंधरा साली ही योजना सुरू करून एक खूप महत्त्वाचा पाऊल उचलला आहे. आता जाणून घेऊयात माझी कन्या भाग्यश्री योजनेची सुरुवात आणि उद्देश काय आहे. माझी कन्या भाग्यश्री योजना ही योजना एक एप्रिल दोन हजार पंधरा रोजी महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालक विकास विभागातर्फे सुरू करण्यात आली आहे. तिचे उद्देश काय असणार आहे? एक, मुलींच्या जन्माचे स्वागत करणे. दोन, त्यांच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन करणे. तीन, बालविवाह रोखणे. चार, आणि शेवटी लिंग समानता साध साधणे. आता जाणून घेऊयात या योजनेचे लाभ काय आहेत. एक, मुलींच्या जन्मानंतर जर कुटुंबाने दोन मुलींपर्यंत संतती मर्यादित ठेवली असेल आणि नसबंदी केली असेल तर मुलींच्या जन्मानंतर तिच्या नावावर पन्नास हजार रुपयाची एफ डी स्थिर केली जाते. दोन, शिक्षणासाठी प्रोत्साहन. मुलगी जर सातत्याने शिकत शिक्षण घेत असेल तर तिच्या सहाव्या वाढदिवसाला पंचवीस हजार मिळतात. हे पैसे तिच्या शैक्षणिक खर्चासाठी वापरले जाऊ शकतात. तीन, अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मुलगी जर अठरा वर्षापर्यंत शिक्षण घेत असेल आणि अविवाहित असेल तर तिला पुन्हा पन्नास हजार दिले जातात. ते तिच्या पुढच्या शिक्षणासाठी, व्यवसायासाठी किंवा लग्नासाठी वापरता येतात. आता जाणून घेऊयात माझी कन्या भाग्यश्री योजनेसाठी आणि पात्रता काय असेल. एक, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न सात पॉईंट पाच लाखापेक्षा कमी असावे. दोन, कुटुंबात फक्त दोन मुलींच्या जन्मानंतरच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तीन, मुलीचा जन्म एक एप्रिल दोन हजार पंधरा नंतरचा असावा. चार, किमान एक पालकाने नसबंदी फॅमिली प्लॅनिंग केली असावी. पाच, मुलगी नियमित शिक्षण घेत असावी. सहा, जन्म प्रमाणपत्र, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र आणि बँक खाते क्रमांक अस आवश्यक आहे. आता जाणूयात या योजनेचे नियम हे काय असणार आहे. एक, योजनेचा लाभ बी पी एल आणि एम आणि ए पी एल कुटुंबांना मिळतो. कुटुंबात दोन कुटुंबात दोन मुली जन्माला आल्यास त्यांना योजनेचा लाभ मिळेल. एका मुला आणि मुलीच्या कुटुंबाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तीन, मुलीचे वडील महाराष्ट्रातील मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. चार, योजनेसाठी मुलीचे जन्म प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. पाच, मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर ती अविवाहित आणि दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
आता जाणून घेऊयात कागदपत्रे काय काय लागणार आहेत. एक, लाभार्थी महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असावा. दोन, मुलीचे जन्म प्रमाणपत्र. तीन, कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचे प्रमाणपत्र. चार, Aadhaar card, ration card, passport size photo, mobile number. पाच, मुलीचे आणि आईचे संयुक्त बचत खाते पासबुक. आता या आता जाणून घेऊयात अर्ज कसा करायचा या योजनेसाठी. एक, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. त्याच्या वेबसाईटवर जा, तुम्हाला वेबसाईटची लिंक समोर दिसत आहे. नवीन वापरकर्ता म्हणून नोंदणी करा. माझी कन्या भाग्यश्री योजना निवडा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. आणि ऑफलाईन पद्धती जाणून घेऊयात. तुमच्या तालुका महिला व बाल विकास कार्यालयात जाऊन अर्ज घेता येतो. आवश्यक कागदपत्रासह फॉर्म भरून जमा करता येतो. आता जाणून घेऊयात योजनेचे फायदे समाजावर कसे पडतात. एक, मुलीच्या जन्माबद्दल सकारात्मक मानसिकता तयार होते. दोन, शिक्षणात सातत्य राखण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तीन, बालविवाह थांबवण्यास मोठी मदत होते. चार, कुटुंब नियोजनाकडे पालकांचा कल वाढतो. पाच, मुलगा मुलगी भेदभाव कमी होतो. आता जाणून घेऊयात खालील अट पूर्ण न झाल्यास लाभ रद्द होऊ शकतो. एक, मुलगी शिक्षण सोडून देते. अठरा वर्ष होण्याआधीच लग्न झाले असते. पालकांची न-, नसबंदी केलेली नसल्यास किंवा जर माहिती खोटी दिली असेल तर हा लाभ रद्द केला जातो. तर माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, ही होती संपूर्ण माहिती मुख्यमंत्री माझी कन्या भाग्यश्री योजनेबद्दल. आणि ही जर तुम्हाला पाहायची असेल या व्हिडिओबद्दल मी कोणत्या रेफरन्स व्हिडिओने ही माहिती घेतली आहे तर ती आहे एम एच बातमी यांच्या वेबसाईटवरून ही संपूर्ण माहिती मिळवली आहे. जर तुम्हाला अजून काही डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मी यांची जी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल, तुम्ही त्याच्यावर क्लिक करून संपूर्ण माहिती मिळवू शकता. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या ओळखीच्या मुलींच्या पालकांसोबत नक्की शेअर करा, त्यांना पण कळू द्या या योजनेचे फायदे.